कुंभार पिंपळगाव येथील अपहरण व खून करून फरार झालेले सर्व आरोपींना घनसावंगी पोलिसांनी केली अटक. घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केतन राठोड यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथे दिनांक 28 जून रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास गुन्ह्यातील आरोपी कट रचून सुरेश तुकाराम आर्दड, राहणार राजा टाकळी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यास मागील जुन्या भांडणाच्या कारणावरून गावठी कट्टा व कुऱ्हाडीचे धाक दाखवून एका पांढऱ्या चारचाकीमध्ये बळजबरीने टाकून त्याचे अपहरण करून खून करण्यात आला आणि सर्व खून प्रकरणातील आरोपी फरार झाले होते. मात्र गोपनीय माहिती मिळाल्याने खुनातील सर्व चारही आरोपींना घनसावंगी पोलिसांनी गेवराई येथून अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता 7 जुलैपर्यंत रिमांड मंजूर करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेले आरोपी हरी कल्याण तौर, वय 28, राहणार राजा टाकळी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. सखाराम उर्फ खन्ना बाप्पासाहेब आर्दड, वय 28, राहणार राजा टाकळी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हिनाज बाबा मिया सय्यद, वय 32 वर्ष, राहणार कुंभार पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. महादेव अंबादास आव्हाड, वय 28 वर्ष, राहणार एकलायरा, तालुका घनसावंगी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे आहेत. सदर प्रकरणात दिनांक 29 रोजी पोलीस ठाणे घनसावंगी येथील पोलिसांनी तात्काळ गुन्हा क्रमांक 323/2025, कलम 140, 115 BNS सह 3/25 शस्त्र अधिनियम प्रकरणी गुन्हा नोंद करून लागतीच येथील अपहरण झालेला व्यक्ती व आरोपींचा शोध घेणे कामी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पथक रवाना केले होते. 29 जून रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घनसावंगी पोलिसांना माहिती मिळाली की पोलीस ठाणे किनगाव राजा, जिल्हा बुलढाणा या हद्दीत मोजे तडेगाव शिवारातील रोडच्या कडेला एक अनोळखी व्यक्तीची डेड बॉडी मिळून आली व तिचे वर्णन हे अपहरण झालेल्या व्यक्ती सुरेश तुकाराम आर्दड यांच्या वर्णनाची मिळती जुळती असल्याचे दिसले. त्यावरून तपास पथक हे पोलीस ठाणे किनगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथे पाठवून तेथील अनोळखी प्रेताची नातेवाईकांनी पाहणी केली असता सदरचे प्रेत हे अपहरण झालेला सुरेश तुकाराम आर्दड याचे असल्याचे निष्पन्न झाले. तसेच गुन्ह्यातील आरोपितांची मयताचा गळा दाबून त्यांचा खून केल्याचे निष्पन्न झाले होते. सदर प्रकरण BNS कलम 103, 61 प्रमाणे कलम वाढ करण्यात आले होते. सदरील आरोपीचा बुलढाणा, जालना, संभाजीनगर येथील विविध परिसरात पोलिसांनी पथकाची अथकपणे शोध घेतला, परंतु आरोपींना पोलीस पथकाला गुंगारा दिला. त्यानंतर प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी तपासाचे चक्र जलद गतीने फिरवून गोपनीय बातमीदारामार्फत फरार आरोपींचा माग काढत गुन्ह्यातील सर्व चारही आरोपींना वाहनासह दिनांक 4 रोजी गेवराई, जिल्हा बीड येथून सापळा रचून सीतापित्रीने ताब्यात घेऊन गुन्ह्याचे तपास कामी अटक केली आहे. सर्व आरोपींना न्यायालयात रिमांड कामी हजर केले असता न्यायालयाने आरोपींना दिनांक 7 रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर केला आहे. सदरीलची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल कृष्ण खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली घनसावंगी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केतन राठोड, अशोक खरात, रणजित वैराळ, राधेश्याम गुंगिसे, प्रकाश पवार, सुनील वैद्य, संतोष येसलोटे.